नमस्कार, मी प्रतिभा भार्गव कदम. आज मी तुम्हाला दाखवते shimla मिरचीचं भरीत. Shimla मिरचीची भाजी आपण नेहमी अशीच खातो, पण आज भरीतचा प्रकार दाखवते. भरीत Shimla मिरचीची भाकरीबरोबर चपातीसोबत खूप छान लागतो आणि टिफिनमध्ये न्यायलासुद्धा खूप छान आहे. मी आता 4 Shimla मिरची घेतल्या आहेत. आता Shimla मिरचीचे प्रथम देठ काढून घ्यायचे. देठ काढताना व्यवस्थित काढायचे आणि ते देठ असा काढायचा आणि त्यातला मधला भाग जो आहे तो आपण सुरीने कटिंग करून घेऊया प्रकारे. आणि सुरीने मधला भाग असा कापून घ्यायचा, गोल असा काढून घ्यायचा आहे. असा काढला पाहिजे सुरीने. असा मधला भाग निघाला, मग त्यातल्या आतल्या बिया निघतात. आणि एका मिरचीचे आपण 2 भाग करूया. एका मिरचीचे मी 2 भाग केले आणि ह्यातल्या आता बिया सगळ्या काढून टाकायची. अशा प्रकारे बिया आपण काढून टाकूया. अशा प्रकारे आता झाल्या एका मिरचीच्या 2 तुकडे. 4 मिरचीचे आपले 8 झालेत. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर हे ग्रेव्हीसाठी घेतलेलं आहे. आणि याचा आता आपण मसाला तयार करूया. 2 उकडलेले बटाटे घेतलेत, ते बटाटे चांगले हाताने मॅश करूया. चांगले चुरले पाहिजे, असे मॅश केले पाहिजे. असे चांगले मॅश करून घेऊया आपण आधी बटाटे. आणि त्याच्यात आपण आता सुके मसालेसुद्धा टाकायचे. असे चांगले मॅश करून घेऊया. चांगले अगदी फोडी चांगल्या मॅश करून घ्या. तुम्ही किसून घेतलात तरी चालेल किंवा हाताने असा चुरला तरी चालेल. बटाटा बॉईल केलेला आहे त्यामुळे चांगला हाताने चुरला जातो. असा चुरून झाला की आपण आता त्याच्यात सुके मसाले घालूया. आता सुके मसाले घालूया. प्रथम आपण अर्धा चमचा हळद घालूया. हळद घालायची. नंतर आपला मालवणी मसाला घालायचा. तुमच्या आवडीनुसार घाला, मी अर्धा चमचा घातला आहे. आणि नंतर मी हा किचन किंग मसाला घातला आहे. तो नसेल तुमच्याकडे तर तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडा 1 चमचा बेसन घालूया. बेसन कसं चिकटलं जातं त्याच्यामध्ये. आणि अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर तुम्ही लिंबूचा रससुद्धा घालू शकता. आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. थोडं आंबट तिखट छान लागतं म्हणून त्याच्यामध्ये चाट मसाला घातला आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया आता हे सगळं.
अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतला आणि ते मिरचीमध्ये आपण आता मसाला हा ग्रेव्ही भरायची. मसाला छान भरला पाहिजे, दाबून दाबून भरायचा. अशा प्रकारे हा मसाला आता भरूया. मिरचीमध्ये मसाला चांगला असा दाबून दाबून भरायचा, म्हणजे तो बाहेर पडणार नाही. प्रकारे आता मिरचीचं भरीत आहे बघा कसं भरला मसाला, असं चांगला दाबून दाबून आतमध्ये भरून घ्यायचा. अशा प्रकारे मी आता सगळ्या मिरच्या भरून घेते. अशा मिरच्या छान दाबून दाबून भरायच्या, म्हणजे तो मसाला बाहेर पडणार नाही. आपण आता सगळ्या मिरच्या मी भरून घेऊया. हे बघा अशा प्रकारे अशा मिरच्या चांगल्या दाबून, मसाला आतमध्ये राहायला पाहिजे, बाहेर पडायला नको. आणि तो राहतो सुद्धा छान चिटकला, कारण बेसन टाकले ना, मग तो चिटकला जातो आतमध्ये. ती ग्रेव्हीसाठी मी एक मोठा कांदा बारीक चिरलेला घेतला आहे. एक मोठा कांदा घ्यायचा, एक मोठा टॅमॅटो बारीक चिरून घ्यायचा. आता याची आपण ग्रेव्ही बनवायची आहे मसाला, आणि त्याच्यामध्ये ह्या मिरच्या सोडायच्या आहेत. आता गॅस चालू करूया आणि गॅसवरती पॅन ठेवूया. पॅनमध्येच करायचं, कारण पॅनमध्ये आपल्याला असं मिरची उलटी सुलटी करता येते. कढईमध्ये वगैरे नका करू. पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलं मी आणि त्याच्यामध्ये आता कढीपत्ता घालायचा. जिरं मोहरी घातला तरीसुद्धा चालते. कढीपत्ता चांगला तडतडला की अर्धा चमचा हिंग घालूया. हिंग घातला की आता आपण एक मोठा चिरलेला बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा एक मोठा घ्यायचा आणि बारीक चिरून घ्यायचा, कारण कांद्याची आणि टॅमॅटोचीच ग्रेव्ही असते याला. अशा प्रकारे आता कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला परतला की आपण मग नंतर टॅमॅटो घालूया. आता मी टॅमॅटो घालते. टॅमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो चांगला परतायचा, शिजेपर्यंत चांगला परतायचा, कारण टॅमॅटो शिजला पाहिजे.
टॅमॅटो आणि कांदा शिजायला पाहिजे म्हणून आपण थोडंसं मीठ घालूया. आता त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालूया, म्हणजे टॅमॅटो आणि कांदा लवकर शिजेल. असं चांगला मिक्स करून घेऊया. असं मिक्स केला की त्याच्यावरती 1-2 मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे टॅमॅटो आणि कांदा चांगला शिजेल. टॅमॅटोचा चांगली शिजला तर ग्रेव्ही चांगली होते. आता 2 मिनिटांनी आपण आता हे झाकण काढूया आणि आपण याच्यामध्ये आता सुके मसाले घालायचे. एकदा आपण परतूया आणि आता आपण याच्यामध्ये थोडे सुके मसाले घालायचे. मी याच्यामध्ये <clears throat> कलरचा मसाला घातला आहे, बेडगी मिरचीचा मसाला घालायचा आणि कलर खूप छान येतो म्हणून अर्धा चमचा घातला आहे. आणि किचन किंग मसाला, किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही थोडा गरम मसाला घाला. आणि हे पुन्हा आता परतून घेऊया. चांगला मसाला मिक्स झाला पाहिजे. बघ, बेडगी मिरचीचा मसाला लाल कलर घातला म्हणून छान कलर आला ना त्याला, असा कलर आला पाहिजे छान. आणि आपण हा मसाला आपला ग्रेव्हीचा उरलेला मसाला मिरचीतला तो याच्यामध्ये घालून घेऊया, म्हणजे त्याला ग्रेव्ही चांगली होईल. आपण चांगला मिक्स करून घेऊया मसाला. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे, गरम केलेलं, थंड पाणी घालायचं नाही, कारण ग्रेव्हीला रंग आला पाहिजे. आणि चवीनुसार आपण मीठ घालू. मीठ अंदाजाने घाला, कारण आपण कांद्यात घातलेलं आहे, मिरचीमध्ये भरलेलं आहे, त्याच्यामध्ये घातलेलं आहे, म्हणून याच्यामध्ये मी अंदाजाने घाला. आता आपण गरम पाणी घालूया, थोडी ग्रेव्ही घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मग असं मी अर्धा ग्लास गरम पाणी घातलं. हे बघा, एक अर्धा ग्लास पाणी थोडं थोडं करून घालायचं, एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. जेवढं लागेल तेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी घालायचं. अशा प्रकारे बघा पाणी घालून झालं आहे. आता थोडी उकळी आली की याच्यात आपण भरलेल्या मिरच्या आहेत त्या घालूया. अशा आपण आता एक एक मिरची त्याच्यामध्ये ठेवायची. ही मिरची अशी अशी मिरची ठेवून घ्यायची, छान अशी लावून घ्यायची आणि अशी हलवायची नाही, तशीच ठेवून द्यायची. आणि त्याच्यावरती आपण आता झाकण मारूया आणि एक 5 मिनटं मंद गॅसवरती शिजली पाहिजे. मंद गॅसवरती शिजवायची. एक 5 मिनटं झाकण काढायचं नाही, 5 मिनटासाठी ठेवून देऊया. Shimla मिरची लगेच शिजते, त्याला काही वेळ लागत नाही. आता मी झाकण काढलं. आता एका साईडने आपली मिरची शिजलेली आहे. आता आपण त्यांना उलट्या करून घेऊया, म्हणजे जरा आतून पण शिजली जाईल. आणि अशी दाबून ठेवायची, जरा उलटी केली की त्याला थोडं प्रेस करायचं, दाबायची थोडी, मग मसाला पण आपला बाहेर पडणार नाही. अशी आपण आता उलट्या करून ठेवूया. आणि पुन्हा आता आपल्याला याच्यावरती एक 3 ते 4 मिनटं आपल्याला झाकण मारायचं आहे, कारण ही मिरची शिजायला पाहिजे. एका साईडने शिजली, आता एका साईडने शिजायला पाहिजे, म्हणून एक मी 5 मिनटासाठी झाकण मारलं. आणि पुन्हा आता 5 मिनिटांनी आपण झाकण काढूया. अशी झाली आपली बघा मिरची मस्त शिजली ना. मिरची शिजायला वेळ लागत नाही. आता पुन्हा आपण ती सर्व उलटी करूया. बघा ह्याच्यातला मसाला काही निघालेला नाही, मसाला काही निघत नाही. अशी दाबून ठेवली की मसाला बाहेर पडत नाही. अशी झाली आपली आता भरीत मिरची. बघा किती छान दिसते ना, कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. ही मिरची आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खूप छान लागते. टिफिनमध्ये द्यायलासुद्धा खूप मस्त आहे. अशी झाली आपली आता मिरची, भरीत मिरची तयार. कलरसुद्धा बघा किती सुंदर आला आहे. याला कलरचा मसाला टाकला म्हणून कलर खूप छान आला आहे. थोडं ग्रेव्ही जरा कमी हे झाली म्हणून थोडं एक 2-3 चमचे पाणी घालायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, एक 2-3 चमचे, कारण थोडी ग्रेव्ही आली पाहिजे म्हणून. अशी झाली आपली आता मिरची तयार. आता मी गॅसवरती 2 मिनटं झाकण ठेवूया. 2 मिनटासाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायची थोडी. 2 मिनिटांनी झाकण काढायचं. त्याच्यावरती आता कोथिंबीर घालूया, थोडी कोथिंबीर भरवूया. अशी झाली आपली आता मिरची तयार. आता मी गॅस बंद करते. मिरची शिजायला जास्त वेळ लागला नाही, एक 10 ते 15 मिनिटात आपली भरीत मिरची तयार झाली.
एक 15 मिनटंच लागतात. फक्त आपण तयारी करायची, फक्त बटाटे बॉईल करून घेऊन मसाला वगैरे ग्रेव्ही सगळं तयार करून घ्यायचं आणि मग करायची. 10 ते 15 मिनिटात आपली भरीत मिरची तयार झाली. आता मी एका डिशमध्ये तुम्हाला काढून दाखवते. ही तुम्ही भाकरीसोबत खाल्ला तर खूप छान लागते, नाही तर चपातीसोबत. आपण भोपळी मिरचीची भाजी तर नेहमीच भाजी करतो ना, तर भाजीपेक्षा ही अशी एकदा भरीत करून बघा, खूप टेस्टी पण लागते, चवीलासुद्धा छान लागते. ह्याची ग्रेव्ही आहे ती खूप छान भातासोबतसुद्धा छान लागते. इंद्रायणी तांदूळचा भात केला आणि त्याच्याबरोबर ही ग्रेव्ही खाल्ली तर खूप मस्तच लागते आणि छानच लागतो भात तो. Thank you.